अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अंकशास्त्रातील एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक एंजल नंबर देणार आहे. हा एक एंजल नंबर तुमची आर्थिक प्रगती करेल, तुमच्याकडे धनाला आकर्षित करेल. बघा, या उपायाने तुमच्या आयुष्यात एक नवीन संयोग तयार होईल. खरं तर जसं पुरातन शास्त्र असतं, धर्मशास्त्र असतं, तसंच अंकशास्त्र असतं. अंकशास्त्रातील जर आपण काही उपाय केले तर आपल्या आयुष्यामध्ये जे काही बिघडलेले आर्थिक परिस्थिती आहे ही आर्थिक परिस्थिती आपली सुधारू लागते. बघा, <clears throat> आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच अंकशास्त्रातील जो नंबर सांगणार आहे किंवा जो अंक सांगणार आहे तो जर तुम्ही योग्य पद्धतीने वापरलात ना तर तुमची आर्थिक आवक वाढत जाईल, तुमच्या घरामध्ये धनवृद्धी व्हायला लागेल, घरामध्ये चहू बाजूने पैसा येईल आणि आलेला जो पैसा आहे तो खेळता राहील. खरं तर बघा, बऱ्याच वेळा आपण आजूबाजूला अशी बरीचशी लोकं बघतो किंवा आपण स्वतःही त्याच्यामध्ये येतो की आपण म्हणतो की मी निळ्या रंगाचा शर्ट घातला की माझ्या दुकानात खूप गिराईक येतं. मी इंटरव्ह्यूला जात असताना पिवळ्या रंगाची जर साडी घातली तर माझं हमखास सिलेक्शन होतं. मी जेव्हा एक्झामला किंवा पेपराला जात असते तर मी या या कलरचे कपडे घातले तर तो पेपर मला सोपा जातो. बऱ्याच वेळा असं होतं की एखादी स्पेसिफिक अशी तारीख असते, 14 असेल, 12 तारीख असेल, की ती तारीख आली की माझ्या आयुष्यात काहीतरी चांगलं घडतं. म्हणजे हे जे अंकशास्त्र आहेत, हे जे अंक आहेत, हे जे काही आपल्या सभोवताली सुरू असतं की असं काहीतरी झालं म्हणजे माझ्यासोबत हे होतं किंवा मला अचानक एखादा नंबर दिसला की माझ्या आयुष्यामध्ये काहीतरी चांगलं होतं. बऱ्याच वेळा एखादा स्पेसिफिक नंबर असतो, गाडीचा एखादा नंबर असतो, तो सतत डोळ्यांना दिसतो, सतत दिसतो आणि आपण म्हणतो की जिकडे जाते तिथे तिकडे मला तोच नंबर दिसतो आणि मग आपण ठरवतो की तो माझा भाग्याचा नंबर आहे किंवा माझा भाग्यांक आहे. बघा, असे बरेचसे नंबर आपल्याला आयुष्यामध्ये साथ देतात. जे नंबर सतत दिसत असतात किंवा सतत जर आपल्यासोबत अशा काही गोष्टी होत असतात तर तो आपल्याला काहीतरी दैवी संकेत असतो आणि तो नंबर आपल्यासाठी लकी ठरत असतो. म्हणजे हे जे अंकशास्त्र आहे, हे अंकशास्त्र आपण स्वतः पहिल्यापासून मानत आलेलो आहोत. हे शास्त्र असतं आणि या शास्त्रानुसार जर काही उपाय केले तर आयुष्यात त्याचा आपल्याला असंख्य पटीने लाभ होत असतो. यातीलच हा अत्यंत प्रभावी उपाय आहे. आता काय उपाय आहे, कुठला नंबर आहे, हे सगळं व्यवस्थित पुढे सांगते. फक्त त्यासाठी आपला आजचा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, या उपायासाठी आपल्याला शुक्रवारी म्हणजे शुक्रवारचा दिवस असणं गरजेचं आहे. शुक्रवारच्याच दिवशी आपल्याला या उपायाची सुरुवात करायची आहे. आता शुक्रवारच का, तर शुक्रवार हा धनाला आकर्षित करणारा माता लक्ष्मीचा दिवस असतो. तसंच शुक्रवार हा शुक्रदेवांचा वार आहे, ज्यामुळे आपण जर या दिवशी काही विशेष उपाय केले तर आपला शुक्र ग्रह जो आहे तो मजबूत होतो. आणि सगळ्यांनाच माहिती असेल की ज्याचा शुक्र ग्रह मजबूत असतो तो आयुष्यात मालामाल बनतो. म्हणून हा उपाय आपल्याला शुक्रवारच्याच दिवशी करायचा आहे, शुक्रवारी रात्री. यासाठी सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट लागणार आहे ती म्हणजे भोजपत्र. बघा, आता भोजपत्र म्हणजे कोणाला वाटेल की काही काही खायचं असतं का किंवा पत्रावळी वगैरे असते का, कारण त्याचं नाव थोडंसं भोजपात्र आहे, बऱ्याच लोकांना कळत नाही. तर भोजपात्र म्हणजे एक कागद असतो जो रेमेडीज किंवा उपाय करण्यासाठी पूजेच्या साधनांसाठी तो वापरला जातो. जिथे पूजेचं साहित्य भेटतं त्या ठिकाणी तुम्हाला भोजपात्र सहज मिळून जाईल. फक्त त्यांना सांगायचं की मला भोजपत्र पाहिजे, ठीक आहे. तर तुम्हाला एक भोजपत्र आपल्या घरी घेऊन यायचं आहे. आणल्यानंतर एक छोटासा तुकडा, खूप मोठं नको असेल तर थोडासा छोटासा तुकडा कापून घ्या, बाकीचं पुढच्या उपायासाठी तुम्हाला कधी काम येईल. एक छोटासा तुकडा घ्यायचा आहे आणि त्याच्यासोबत तुम्हाला एक 100 रुपयांची कोरी करकरी नोट घ्यायची. 100ची घ्या, 50ची घ्या, 200ची घ्या, 500ची घ्या, पण ती कोरी आणि स्वच्छ, डाग तुटलेली, मध्ये काहीतरी स्क्रॅच पडलेली नाही चालणार, व्यवस्थित असणारी एक 100, 50 किंवा मग 200 रुपयाची तुम्हाला 500 रुपयाची एक नोट घ्यायची आहे. देवघराच्या समोर तुम्हाला रात्री, शुक्रवारच्या रात्री तुम्हाला देवघराच्या समोर एक दिवा लावायचा आहे, बसण्यासाठी एक आसन घ्यायचं आहे. दिवा वगैरे प्रज्वलित करून झाला, बाजूला उदबत्ती वगैरे लावायची आहे. त्याच्यानंतर जे भोजपत्र घेतलेलं आहे त्याच्यावरती आता जो अंक सांगतेय हा अंक लिहायचा. अंक जो आहे तो तुम्ही लाल पेनानेही लिहू शकतात, निळ्या पेनानेही लिहू शकतात, हिरव्या किंवा पिवळ्या पेनाने लिहिला तरी चालेल, नारंगी पेनानेही लिहा, फक्त काळ्या रंगाच्या पेनाने लिहायचा नाही. भोजपत्रावरती तुम्हाला जो अंक आहे तो अंक तुम्हाला लिहायचा आहे 3636, 36 36. बघा 3636 म्हणजे 36 36 हा अंक होईल. 3 आणि 6 किती होतात? 9. पुन्हा 3 आणि 6 किती होतात? 9. 9 हा अंक जो आहे तो नवग्रहांशी निगडीत आहे आणि आपल्याला हाच एंजल नंबर हवा आहे जो नवग्रहांशी निगडीत असेल. कारण जेव्हा तुम्ही नवग्रहांशी निगडीत असलेला एंजल नंबर वापरता तेव्हा तुमचे नवग्रह स्थिर होतात. तुमचे जेव्हा नवग्रह स्थिर होतात तेव्हा आयुष्यामध्ये सगळं काही तुम्हाला मिळत जातं. बघा, नऊपैकी एक जरी ग्रह अस्थिर झाला किंवा इकडचा तिकडे झाला तर सगळं काही अडखळत जातं. मग खूप अडचणी येतात, अडथळे येतात आणि आपण सांगतो की काय झालं, कारण एक जरी ग्रह अस्थिर झाला तर त्याचा भरपूर परिणाम आपल्याला भोगावा लागतो. मग जेव्हा तुम्ही 36 36 हा नंबर लिहाल तर हा नवग्रहांशी निगडीत असलेला नंबर आहे, ज्यामुळे तुम्हाला नवग्रह साथ देतील. आणि जेव्हा नवग्रहांची साथ तुम्हाला मिळत जाईल ना तेव्हा आयुष्यात तुम्हाला जे हवं आहे ते मिळत जाईल.
म्हणून त्या भोजपत्रावरती 36 36 हा नंबर लिहायचा आहे. नंबर लिहून झाला की त्याच्यावरती थोडंसं अत्तर स्प्रेड करायचं आहे आणि या अंगठ्याने ते अत्तर असं चोळायचं आहे. हा अंगठा आणि हा उंचवटा हे दोन्ही गोष्टी शुक्राशी कारक आहेत, ठीक आहे. म्हणून अंगठ्यानेच तुम्हाला हे अत्तर त्याच्यावरती स्प्रेड करायचं आहे, ज्यामुळे आपला शुक्रग्रह अजून स्ट्रॉंग होईल. हे करून झालं की त्याच्यानंतर त्या भोजपत्राची एक, ज्याला आपण असं म्हणतो बघा, हे समजा भोजपत्र आहे तसं गोल तुम्हाला ते फिरवायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला त्याचा एक रोल करायचा आहे आणि जी 50 किंवा 100 रुपयाची जी नोट घेतलेली असेल तर ती नोट तुम्हाला याच्यामध्ये, आता समजा ही 50 रुपयाची नोट घेतलेली आहे, हे भोजपत्र आणि 50 रुपयाची नोट आहे, तर या नोटीमध्ये हे भोजपत्र असं गुंडाळायचं आहे. त्याच्यानंतर याला लाल पिवळ्या रंगाचा एक कलावा बांधायचा आहे. फक्त एकदा दोनदा गुंडाळा आणि त्याला गाठ मारा आणि ही जी पोटली तयार होईल ही उजव्या हातामध्ये घेऊन हाताची मूठ बंद करून 36 36 36 36 3 6 3 6 3 6 3 6 हा सतत अंक म्हणत राहा. सतत म्हणजे ज्या दिवशी उपाय कराल त्या दिवशी कमीत कमी 108 वेळा तरी हा मंत्र म्हणा, सॉरी हा नंबर म्हणा. त्याच्यानंतर ही जी पोटली आहे ही झोपताना आपल्या उशीखाली उशीमध्ये दाबून द्या. जेव्हा तुम्ही सकाळी उठाल, उठल्यानंतर स्नान वगैरे आंघोळी सगळं काही झालं की त्याच्यानंतर जेव्हा घराच्या बाहेर पडणार असाल तेव्हा ती उशी खालून काढायची आणि ती उजव्या खिशात ठेवून द्यायची. महिला असेल तर तुम्ही अशी याच्यामध्ये पदरामध्ये अशी बांधून ठेवा, ट्रॅक टी शर्ट असेल तर त्याच्यामध्ये खिशात ठेवा, चालेल. येता जाता सतत म्हणायचं 36 36 3 6 3 6 3 6 हे सतत म्हणत राहायचं. आता ही किती दिवस सोबत ठेवायची तर कमीत कमी 21 किंवा 41 दिवस तरी सोबत ठेवायचे आहे. 21-41 दिवसानंतर काय करायचं, ते कॅन्डल घ्यायची, लाल किंवा हिरव्या रंगाची कॅन्डल घ्यायची आणि ही जी नोट आहे ती खोलायची. नोट खोलून ती जी नोट आहे ती कुठल्याही लक्ष्मीच्या मंदिरात दान करायची किंवा गरीब व्यक्तीला दान करायची आणि त्याच्यामध्ये घातलेलं जे भोजपत्र आहे ज्यावरती 36 36 अंक लिहिलेला आहे, तर हा 36 36 अंक लिहिलेला भोजपत्र त्या हिरव्या किंवा लाल रंगाच्या कॅन्डलवरती तुम्हाला ती जाळायची आहे, ठीक आहे. भोजपत्र जाळायचं आहे. त्याच्यानंतर पुन्हा कधी 1-2 महिन्यांनी वाटलं, 6 महिन्यांनी, 8 महिन्यांनी, वर्षांनी वाटलं तर पुन्हाही तुम्ही रेमडीज करू शकता. तुम्हाला 21 ते 41 दिवसात या उपायाचा पुरेपूर लाभ होईल. आर्थिक परिस्थिती सुधारत जाईल, तुमच्या घरामध्ये धनवृद्धी व्हायला सुरुवात होईल, नवग्रह स्थिर झाल्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये अडथळे दूर होतील, संकट टळून जातील आणि तुम्हाला इच्छित जे काही हवं आहे ते सर्व काही मिळत जाईल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, नक्कीच करा. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.